खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
पदाचा राजीनामा दिला पण पक्ष सोडला नाही अजून आणि आज पत्रकार परिषद होते, काय सांगाल?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा राजीनामा याच्यासाठी दिला आहे. अजितदादा वारंवार वरते मुंबईपासून महाराष्ट्रात सर्वांना सांगता, हा सामाजिक, हा सेक्युलर पक्ष आहे, हा सर्व सामाजिक बहुजनांना घेऊन चालणारा पक्ष आहे. पण ते जे वातावरण रोज सांगून सांगून ह्या आमच्या भुसावळ शहरात ते वातावरण तसं दिसत नाही. इथं फक्त भाजपमय वातावरण दिसतं. हे कधी मग आम्हाला युतीमध्ये घेऊन सुद्धा आम्हाला जवळ घेत नाही. इथं फक्त संतोष भाऊ चौधरी दाढी आणि उमेश भाऊ नेमाडे हे दोन पक्षाचे आणि ते राष्ट्रवादी कम पण बीजेपी जास्त आहे.
अच्छा.
आणि आम्हाला कोणत्या विचाराचा विश्वासात घेतला नाही आणि आम्हाला इतक्या वर्षापासून मी त्यांच्याकडे गेलो, मला नगरपालिकेत एक रुपयाचं काम सुद्धा मला दिलं नाही आणि असं विश्वासात घेत आश्वासनही दिलं नाही कामाचं. आणि नितीन धांडे माझे पार्टनर नगरसेवक प्रभाग क्रमांक 18 SC ward हे दलित वस्ती दुसरीकडे लावत आहे. मी दलित नगरसेवक आहे आणि मला एक कामही न देता मंत्री साहेब बोलले की नितीन धांडे खूप उशिरा आला, पण मी तर त्यांच्याकडे जवळ गेलो होतो ना, मला एकही काम नाही दिलं.
बरं. भाऊ, पुन्हा आपण घरवापसी करताय. आपण एकीकडे त्याच घराला सोडलं होतं, भारतीय जनता पार्टीत गेले होते, नंतर RPI मध्ये गेले होते, आता त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात आपण गेलेले आहात, त्या ठिकाणी सुद्धा आपण सोडलेले आहेत. का आपल्याला असं वाटतं की पुन्हा आपण घर वापसी करावी?
घर वापसी म्हणजे मी जनतेच्या विकासासाठी गेलो होतो, जनतेच्या कामासाठी गेलो होतो, पण इथं यांनी आमची कोणतीच दाद घेतली नाही आणि आम्हाला कोणतं कामही दिलं नाही. आणि मला इथं मान सन्मान अपमान हा जाणवला, म्हणून मी ज्या घरात ज्यांनी मला प्रेम दिलं, जे प्रेरणास्थान संतोष भाऊ चौधरी, त्यांनी मला नगरसेवक केलं, मी वापस त्यांच्याकडेच जाणार आणि मरोस्तर त्यांच्या सोबतच राहणार.
हो, मला अशी माहिती मिळाली की आपल्याला काही आता तुम्ही राजीनामा दिल्यानंतर काही जणांचे फोनही आपल्याला आलेले आहेत की आपण थांबून घ्या.
हो.
काय सांगाल?
माझे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे साहेब, भुसावळ नगराध्यक्ष, दोन नगरसेवकांचे फोन आले की थांबून घ्या, पण मी निर्णय केला आहे, मला जायचं आहे. मी संतोष भाऊ चौधरीकडे, माजी आमदार, जे भुसावळचे खरे शिल्पकार आहे, त्यांच्याकडे माझ्या जाण्याचा नगरसेवकचा हेतू नाही. मला त्यांनी नगरसेवकचं तिकीट नाही दिलं किंवा मी नगरसेवक मला नाही बनवलं, मी फक्त संतोष भाऊ सोबतच राहणार आहे.
हो, आता प्रवेश कधी करणार आपण? मग आता समजा प्रवेश तर आपला घर वापसी गेला झालेलाच आहे, पण कधी करणार बा परत तरी?
प्रवेश आम्ही तारीख निश्चित करू आणि सांगतो तुम्हाला.
माहिती अशी मिळते भाऊच्या वाढदिवसाला?
हा, 3-4 नगरसेवक आमच्या संपर्कात आहे, त्यांच्यासोबत आम्ही सर्व एकट्टे मोठा प्रवेश करणार.
म्हणजे काही नगरसेवकांचा सुद्धा इतरांचा प्रवेश त्या दिवशी होतोय.
हो, माझे नगरसेवक आहे, भुसावळचेच आहे.
भाऊ, मला सांगा, आता काय अपेक्षा घेऊन तुम्ही संतोष भाऊकडे जातात आहे?
अपेक्षा काही नाही, मान सन्मान, खूप चांगली वागणूक तोच, आणि बहुजन समाजाला मान सन्मानाने वागवणारे संतोष भाऊ चौधरी, त्यांच्याकडे आम्ही राहू.
संतोष भाऊंचं काय म्हणणं पडलं यावरती आपण?
मी संतोष भाऊला विचारलं नाही, भाऊंचं माझं बोलणं पण नाही झालेलं आहे. मी फक्त उल्हास भाऊशी चर्चा केली आणि म्हटलं भाऊ मी आपल्याकडे यायचं.
ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.